दिल्लीत इंडियन कॉन्स्टिट्यूशन क्लब येथे जी I B एफकडून झालेल्या यशस्वी उद्योजकांना देण्यात येणाऱ्या पुरस्कारासाठी खानदेशातील यशस्वी उद्योजक हितेश ज्ञानदेव उपाध्ये याचे M M S G solution private limited legal आणि I T sector the best S M E subject matter expert company for दोन हजार चोवीस पंचवीस नामांकन करण्यात आले होते. देशाचे केंद्रीय कॅबिनेट उद्योगमंत्री कुमारस्वामी तसेच रशिया, मंगोलिया, अर्जेंटिना, पेरू, युगांडा या देशाच्या राजदूतांच्या प्रमुख उपस्थितीत नॅशनल अवॉर्ड देण्यात आला. यावेळी सर्व देशांच्या राजदूतांनी त्यांच्या देशात उद्योग उभारणीसाठी आमंत्रित केले. हितेश उपाध्ये यांनी पुण्यात शून्यातून आरंभ करून कमी काळात कंपनीला यशस्वी केले आहे. तसेच परदेशात दुबई, सिंगापूर, जर्मनीत देखील आपला व्यवसाय पसरवला आहे. याची नोंद घेऊन त्यांना नॅशनल अवॉर्डसाठी नामांकन प्राप्त झाले. तरी या तरुण उद्योजकाने घेतलेली गरुड भरारीसाठी नॅशनल अवॉर्ड मिळाले, त्याबद्दल सर्व स्तरातून त्यांना शुभेच्छा तसेच आनंद व्यक्त करण्यात येत आहे. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.